गाडी एकदम खतरनाक रेडी झालेली आहे. कसं वाटली भाऊजी गाडी?
मस्त आहे.
कोणाची गाडी घ्यायला आलोय आपण? कोणती घेतली आपण गाडी? नमस्कार भावांनो, तर स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या खतरनाक म्हणजे खतरनाक मराठी Mad Prank चॅनलवरती. सकाळ झालेली आणि सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि मी व्लॉग शूट करायला घेतलेला आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की प्रँक चॅनलवरती व्लॉग कसं काय, तर गोष्ट अशी आहे की महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यामुळं आज आपण म्हणलं की व्लॉग बनवून टाकू. 2 महिन्याच्या नंतर मी तुम्हाला दिसत असेल, आश्चर्यचकित होत असाल. सगळेजण म्हणाले आहेत की बाबा ॲक्टिव्ह का नाही, व्हिडिओ का बनवत नाही. सगळ्या गोष्टी सविस्तर सांगणार आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. ओके, माहीत आहे सगळ्यांना आपले कॉमेडी कंटेंट बघायची सवय तुम्हाला. मी कॉमेडी केलेलं किंवा प्रँक केलेलं सगळ्यांना सवय, पण वेळेसोबत थोडं थोडं चेंज व्हावं लागतं. तसं चेंज झालो आहे खूप. आणि महत्त्वाची गोष्ट, आपलं स्वप्न पूर्ण होतं आहे. 6 वर्षापासून ज्या गोष्टीसाठी मेहनत करत होतो, सगळ्या गोष्टीसाठी मेहनत करत होतो आपण. गेल्या वर्षीच म्हणजे 1.5-2 वर्षाखाली आपण Apache RR 310 bike घेतली आणि आज आपली स्वतःच्या मेहनतीनं, स्वतःच्या कमाईनं, स्वतःच्या हिमतीवरती, कोणाचाही सपोर्ट नसताना, झिरो सपोर्ट असताना स्वतःच्या पायावर थांबून आपण आपली पहिली ड्रीम कार घेतोय. ओके, आणि तुम्ही म्हणत असाल की ॲक्टिव्ह नाही तरी बी, म्हणजे यूट्यूबला व्हिडिओ नाही, काय नाही, सगळ्या गोष्टी सांगणार आहे सविस्तर. पुढं बघा तुम्ही. अगोदर आपण आपल्या सेटअपचा तुम्हाला थोडासा टूर दाखवतो. आपला सेटअप असा बनवलेला आहे, 2 स्क्रीन आहेत या ठिकाणी चार्ट बघण्यासाठी वेगवेगळ्या टाईम फ्रेमच्या, प्लस आपली चेअर आणि इकडल्या साईडला वरच्या साईडला ही फ्रेम लावलेली आहे. साईडला एक आपल्या सबस्क्रायबरनं दिलेली स्केच लावलेली आहे एकदम मस्त. आणि हे थोडंसं वॉलपेपर वगैरे करून घेतलेलं आहे. आणि इकडे यूट्यूबचं सिल्वर प्ले बटन पण लावलेलं आहे. या ठिकाणी लिहिलेलं आहे मॅड प्रँकचं आपला सिल्वर प्ले बटन. आणि ह्या सिल्वर प्ले बटनचं all credit goes to you guys, तुमच्यामुळं हे सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे आपल्याला. आणि इकडं ऑर्डर प्लेस करण्यासाठी मोबाईल आहे, इकडं प्लस PNL बघण्यासाठी टॅब आहे. बाकी सगळ्या गोष्टी पुढं अजून अपडेट करणारच आहे, अजून खूप आहे अपडेट करायसारखं. ओके, एवढंच येणार नाही, अजून आपल्याला स्क्रीन पण घ्यायचं आणि बाकी सगळ्या गोष्टी पण अपडेट करायच्या. बघू हळूहळू, अगोदर इथून आपण बाहेर पडू. आपण आलो शोरूमला. पहिल्यांदा आपला लुक बघून घ्या कसा खतरनाक आहे एकदम, म्हणजे जास्त ओव्हर केलं नाही, एकदम ओकेमध्ये. शूज वगैरे कसं दिसला मला कमेंट करून सांगा. शोरूमला आलोय, कोणती गाडी आहे काय नाही सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहेत. ओके, आणि महत्त्वाची गोष्ट, घरून येताना चांगलं मेकअप बिकअप करून आलतो, पण ऊन एवढं खतरनाक ऊन लागलेलं आहे पुण्यामध्ये. आणि टाईम ठरवला होता 10:30 11चा डिलिव्हरीचा, पण आपण कधी बी कोणतं काम टाईमावर होत नाही, आपल्याला 1.5-2 तास लेटच लागते. आणि पोरं बी यायला आता जवळपास 12:30 वाजले, तर टाईम होता 11चा, डिलिव्हरी 11ला घ्यायची होती, पण थोडंसं मागे पुढे होत आहेच टाईम, काहीच टाईमाला होत नाही. त्याच्यामुळं आता बघू अजून मध्ये जाऊ आपण, किती वेळ लागताय काय नाही, गाडी कोणती आहे, फीचर्स काय आहेत काय नाही, सगळ्या गोष्टी आपण बघू. गाडी घेतल्या, कोणती गाडी घेतल्या भाऊ आपण?
टाटा नॅनो भेटली. टाटा नॅनो.
टाटा कितीला पडली ऑन रोड?
टाटा नॅनो. 70 लाख रुपये.
अच्छा, म्हणजे नॅनो बी चालू आहेत का सध्या?
हो, चालू आहेत ना, लिमिटेड एडिशन.
पण टाटाचे शेअर खाली आलेत ना आपण.
आपण वाढवतो ना 70 लाख देऊन.
<laughs> आपण 2 महिने झालं चॅनलवरती व्हिडिओ टाकला नाही, प्रँक टाकला नाही. ओके, मी इंस्टावरती ॲक्टिव्ह आहो. ज्यांना ज्यांना फॉलो करायचं त्यांनी फॉलो करा, कारण की इंस्टावरती आपले डेली अपडेट राहतात. महत्त्वाची गोष्ट, फॉरेक्सच्या अकाउंटला बी फॉलो करा. तुम्ही म्हणत असाल वैभव पाटील तर काय सध्या प्रमोशन करत नाही, म्हणजे ॲड करत नाही किंवा यूट्यूबवर व्हिडिओ टाकत नाही, कसं पॉसिबल झालं? सगळ्या गोष्टी सांगणार आहे शेवटला किंवा एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे आपल्या ट्रेडिंग जर्नीवरती, आपण कसं ट्रेडिंग केली, काय नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला समजणार आहेत. आपली गाडी एकदम खतरनाक रेडी झालेली आहे. <clears throat> ओके, कियाची आहे आणि हार वगैरे लावलेला आहे एकदम खतरनाक. ओके, अनबॉक्सिंग होईल थोड्या वेळामध्ये, डिलिव्हरी पण भेटेल आणि नंबर प्लेट पण लावायचा राहिलेला आहे. इकडल्या साईडला आहेत भाऊजी. कसं वाटली भाऊजी गाडी?
मस्त आहे.
आवडली का?
हो.
<laughs> सगळं नियोजन आमच्या भाऊजीने केलेलं आहे. <laughs> दीदी, कशी वाटली गाडी? कशी वाटली गाडी?
मस्त एकदम.
कशी वाटली?
फीडबॅक द्या सगळे.
<laughs> म्हणजे कपडा टाकण्याच्या अगोदर सगळ्यांनी आम्ही बघून घेतली आणि मग नंतर कपडा वगैरे टाकला. कोणाची गाडी घ्यायला आलोय आपण? हा, हातात घेऊन बोल, इथे घेऊन बोल, जवळ जवळ घेऊन बोल.
तू बोलून दाखव.
कोणाची गाडी घ्यायला आलोय आपण? कोणाची कोणाची गाडी घ्यायला आलोय आपण? कोणती घेतली आपण गाडी?
ब्लॅक.
ब्लॅक कलरची घेतली आहे. म्हणजे कलर रिव्हील केलीस का तू? कलर रिव्हील केलीस तू? ब्लॅक कलर घेतलाय आपण. तुला तुला कुठे कुठे फिरायचं आपल्या गाडीत? हा?
कुठे नाही.
कुठेच नाही. हा?
ना.
ही सावी आहे माझी बच्ची. कुठं राहतेस तू? कुठं राहतेस सांग, कुठं राहतेस सांग, कुठं राहतेस ते सांग. ऐक ना, कुठं राहतेस तू? राहतेस कुठं? कोणत्या सिटीमध्ये राहतेस तू? संभाजीनगरला राहतेस का लातूरला राहतेस का पुण्याला राहतेस? कुठं राहते? कुठं राहते तू? कुठं राहतेस? ए, कुठं राहतेस विचारलं तर सांग ना बघ. कुठं राहतेस? हे इकडे दोन मामा इथं.
सावी नाही सांगत.
आपल्या कारची डिलिव्हरी आहे 5 मिनिटामध्ये. अनबॉक्सिंग करायचं आहे. कार कोणती आहे, काय नाही, कियाची आहे, कोणती आहे, काय नाही, सगळं डिटेलमध्ये कळेल. पण डिलिव्हरी किती मिनिटाची राहते? फक्त 5 ते 10 मिनिटाची राहते. पण इथंपर्यंत यायला 6 वर्ष लागलेत. ओके, सुरुवात झाली ती यूट्यूबपासून, म्हणजे यूट्यूबवरचे भिकारी प्रँक म्हणा, रस्त्यावरती उघडं फिरायचे प्रँक म्हणा, तिथून आपण आलो ट्रेडरपर्यंत. ओके, then आपल्याला ह्या जर्नीपर्यंत यायला म्हणजे जवळपास हा 5 ते 10 मिनिटाची डिलिव्हरी असते, पण इथपर्यंत याला आपल्याला 6 वर्ष लागले. 2019ला आपण यूट्यूब चालू केलं होतं. Then यूट्यूबवरून आपण शिफ्ट झालो ट्रेडिंगमध्ये. ओके, म्हणजे ट्रेडिंगमध्ये एवढी पॉवर आहे, म्हणजे फॉरेक्स मार्केटमध्ये एवढी पॉवर आहे. ओके, तुम्ही बघला लाव रिझल्ट. आपण ट्रेडिंग स्टार्ट केली ती 2021मध्ये. ओके, पहिले 2 वर्ष तर फेलच गेले. Then नंतर तिथून फक्त आपल्या 4 वर्षाच्या मेहनतीचं हे फळ आहे आपल्याला. मॅडम, कोणता कलर आहे?
सर, ब्लॅक कलर, तुम्ही बोलल्याप्रमाणे.
कोण ब्लॅक कोण सांगितलं होतं?
तुम्हीच बोललेले ना सर, ब्लॅक कलर.
नाही, व्हाईट सांगितलं होतं मी कलर.
नाही सर, आता आपण सिग्नेचर पण केलेत सगळ्या.
अहो पण मॅडम, मी व्हाईट कलर सांगितला होता तुम्हाला.
एकदा फाईल चेक करूया आपण.
नाही, मी पहिल्या दिवशीपासून तुम्हाला व्हाईट कलर सांगितलं ना.
फक्त 2 मिनटं द्या, मी फक्त एकदा चेक करते सर, प्लीज.
अहो मॅडम, प्रँक करायला लावा मॅडम, एक मिनिट, व्हिडिओ <laughs> प्रँक करायला तो.
हो सर.
नाही, असं चेंज होत नाही का मेन टायमाला कलर?
असं कसं होणार सर?
जाऊ दे गाडी पुढं. आपली गाडी आहे Kia Sonet HTK optional. Okay, petrol variant आहे. ओके, सनरूफ आहे, बाकी सगळ्या ॲसेसरीज आहेत, सगळं एकदम खतरनाक आहे. गाडीला नंबर प्लेट बसवायचं काम चालू आहे आणि लुक्स बघा कसं एकदम खतरनाक. आणि ब्लॅक कलरच घ्यायचं आपल्या मनामध्ये होतं पहिल्यापासूनच ब्लॅक कलर. आणि ही गाडी जेव्हा मी बघितली तेव्हा मी दुसरी गाडीच बघितली नाही कोणती. मी भरपूर रिसर्च केली, मी ऑनलाईनच रिसर्च केली, ऑफलाईन मी कोणत्याच शोरूमला गेलो नाही किंवा कुठेच बघितली नाही. ही गाडी बघितली आणि हीच पसंत केली आणि हीच फायनल केली आणि आपल्या बजेटमध्ये पण चांगली बसत होती. आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्याला सगळे फीचर्स याच्यामध्ये भेटत होते, त्याच्यामुळे आपण डायरेक्टली हीच गाडी आपण फायनल केलेली आहे. लुक सांगा मला फक्त खतरनाक कसं वाटलं आहे गाडीचं. नंबर प्लेट बसवायचं काम चालू आहे तिकडल्या साईडला. नंबर प्लेट बसवलं की घरला घेऊन जायची आपल्या गाडीला.